श्री Dipak Sable sir प्रस्तुत होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा खेळ मनोरंजनाचा या अफलातून कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचा निवेदक, सूत्रसंचालक आणि प्रस्तुतकर्ता मी स्वतः दीपक साबळे आपल्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो आणि मी माझ्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. वास्तविक आज हा कार्यक्रम इथं संयोजित होत असताना महाशिवरात्र सांस्कृतिक उत्सव मंडळाच्या या कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नातून आजचा हा भव्य दिव्य होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतोय. आमच्या मायमाऊलींच्या पसंतीला उतरलेला, मायमाऊलींच्या अंगातील सुप्त कलागुणांना वाव देणारा, विनोद गप्पा गोष्टी मनोरंजनाचा खजाना असलेला कार्यक्रम, खऱ्या अर्थाने मायमाऊलींना हवा हवासा वाटणारा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे आपण समस्त माता भगिनी मायमाऊली हो. मी आपल्या सर्वांशी काही गोष्टी शेअर करेन आणि मग आपण कार्यक्रमाला पुढे जाऊयात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या कार्यक्रमाचं नियोजन गेले 15 दिवसापूर्वीपासून या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. हा कार्यक्रम फक्त माता भगिनी मायमाऊली आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी आणि सोबत आपल्याला स्पर्धात्मक असा बचत गट कुठे निघाले हो, खाली बसा, बचत गट बसून घ्या खाली, हा बचत गट बसून घ्या, नाही नाही त्या पाठीमागच्या माऊली निघाल्या, बसून घ्या, मी जाणार इथून पुढचे काही वेळ कार्यक्रम होईपर्यंत मी तुम्हाला सोडत नसतो, काळजी करू नका. बचत गट लगेच पाय काढून निघाले बाई, झालंय आपलं काम, घेतलाय सन्मान, चला घरी. असं काय नाही बरं का, विनोदाचा बाजू आहे बघ. आणि या सगळ्या मायामाऊलींना मला पुन्हा एकदा कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रित करीत असताना मला तुमच्याशी काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. ऐका तर लहान मुलांनी फक्त मला सहकार्य करा, मध्ये अजिबात बोलायचं नाही, दंगा गडबड अजिबात करायची नाही. होम मिनिस्टर ही संकल्पना गेली कित्येक वर्ष महाराष्ट्रभर धुमाकूळ घालतीये आणि या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या मायमाऊलींना, माता भगिनींना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. तुमच्या अंगातील असलेल्या सुप्त कलागुणांना वाव दिला जातो आणि त्यातून स्पर्धात्मक तुमच्या कौशल्यांना या ठिकाणी वाव दिला जातो. असा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या मंडळाने निमंत्रित केलेला आहे. मी आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक आहे. मात्र काही गोष्टी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हटल्यानंतर याच्या अगोदर कधीतरी कुठेतरी टीव्हीला वगैरे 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 तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला सगळ्यांना उत्कंठा लागली असेल. आता नक्की आजचा होम मिनिस्टर कार्यक्रम नेमका होणार कसा आणि घेणार कसा, तर काही काही गडबड नाही किंवा समजून घ्या. या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे ते मी तुम्हाला सांगेन आणि मग आपण पुढे जाऊयात. हा कार्यक्रम आमच्या समस्त वहिनींच्यासाठी आहे हे लक्षात ठेवा.
इथं पुरुष मंडळी आमचे जे प्रेक्षक आहेत ना, हे आपले सगळ्यांचे भाऊ आहेत. हे तुमचे फक्त पाठीराखे म्हणून आहेत. त्यामुळे पाठीमागे उभे असलेले पुरुष, उजव्या बाजूला उभे असलेले तरुण पुरुष, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, डाव्या बाजूला ज्येष्ठ मंडळी सगळे बसलेले आहेत. हे फक्त बघ्याची भूमिका घेणार आहेत आणि या कार्यक्रमाचा आस्वाद खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या माता भगिनी घेणार आहेत, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे माता भगिनीनो, तुमच्यासाठी ह्या कार्यक्रमाची पर्वणी आहे. सुरुवातीला सांगतो, उत्स्फूर्तपणे तुम्ही या कार्यक्रमामध्ये दाखल व्हा, सामील व्हा आणि खऱ्या अर्थाने आयुष्याचा आनंद लुटा. हे का म्हणतोय मी आयुष्याचा आनंद लुटा? या कार्यक्रमाचं स्वरूपच हे आहे. इथून पुढचे काही वेळ साधारणपणे 9:45 वाजतायत. माझा संपूर्ण कार्यक्रम व्हायला इथून पुढचे कमीत कमी 4 तास लागतात. अग बाया, बचत गटवाल्याच वहिनी निसबाया. अग बाया, आता 10 आणि इथून पुढचे 4 म्हणजे 2 वाजतील. काल वाजले 4, आज वाजतील 2, नाही का माऊली? हो, तसं नाही. जोपर्यंत मला तुम्हाला आनंद देता येतोय, तुमच्या आयुष्यामध्ये मला आनंद देता येतोय, तोपर्यंत आपण सगळे एकत्र आहोत. मात्र मला खात्री आहे, कार्यक्रमाच्या पहिल्या मिनिटापासून कार्यक्रमाच्या अंतिम शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही कुणीही जागा सोडणार नाही याची खात्री मला आहे. हो, तर चला, कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे मी सांगतो आणि आपण पुढे जाऊया. कार्यक्रमाचं स्वरूप आहे साधं, सोपं आणि सरळ सुटसुटीत. मी काही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं जे टेन्शन आहे ना, ते टेन्शन फ्री करतो आणि मग आपण पुढे जाऊ. टेन्शन मध्ये तुम्हाला सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला प्रश्नचिन्ह दिसतंय. या प्रश्नचिन्हावरून मी तुम्हाला बोलतो आणि सांगतो. मी काही सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, धार्मिक, शेतीशी निगडीत असे आपल्या दैनंदिन व्यवहारातले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न मी तुम्हाला विचारणार. मात्र ते प्रश्न विचारत असताना मी तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर 10 सेकंदाची वेळ देणार आहे उत्तर देण्यासाठी. मी प्रश्न विचारल्यानंतर ज्या वहिनींना, ज्या माऊलींना प्रश्नाचं उत्तर येतंय त्यांनी ताबडतोब हात वरती करा. ज्यांनी अगोदर हात वरती करतील त्यांना मी प्रश्नाचं उत्तर विचारेन. पहिल्या प्रश्नाचं उत्तर विचारल्यानंतर 10 सेकंदाची वेळ असेल तुम्हाला उत्तर देण्यासाठी. उत्तर देण्यासाठी 10 सेकंदामध्ये तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर मी लगेच तुम्हाला दुसरा प्रश्न विचारेल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलं की मी माझ्यासोबत आणलेली ही भेटवस्तू तुम्हाला देईन. बघा सगळे कसे टोक करून बघायला लागले. पाठीमागे ज्यांना दिसत नाही त्याने अशा टाचावर करून बघितलं. नक्की भेटवस्तू म्हणजे काय आणलंय तुम्हाला माहिती आहे? होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी तब्बल मोठी मोठी 6 बक्षीस आहेत. मात्र ही बरीच मोठी बक्षीस ही या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे. यामध्ये काय आहे हे महत्वाचं नाही माऊली हो. ज्या वहिनी बक्षीस जिंकतील त्यांना सांगतो, तुम्ही हे बक्षीस हातात घेतलं की तुम्ही पहिल्यांदा त्याचं वजन बघणार. हा, किती वजनाचं आहे. जर वजनदार असेल तर चांगलं असेल, जास्त किमतीचं असेल. आणि जर हलकं लागलं की लगेच खाली, काय बया हलकं फुलफुलीत आहे, मला तर वाटतंय प्लास्टिकच असेल. शेजारी म्हणणार नाही नाही, मला वाटतंय कागदच असते आत. माऊली हो, त्यामध्ये काय आहे, वस्तू किती रुपयाची आहे हे महत्वाचं नाही. त्यात मी शंभू महादेवांचा आशीर्वाद भरून आणलाय. पटतंय का तुम्हाला? पटतंय ना? बोला हर हर.
तू लागला होय शिट्टी मारायला. जाऊन द्यायचे नाही ते बोरगावचे रणरागी नाही ते, जाऊन द्यायचे नाही तर इशीच्या बाहेर. विनोदाचा विषय हा, आणि ते एक सांगायचं राहून गेलं माऊली हो. संपूर्ण कार्यक्रमाच्या दरम्यान होणारे विनोद हे इथल्या परिस्थितीनुरूप होत असतात. इथले विनोद हे कुणाच्या भावना दुखवण्यासाठी नाहीत, इथले विनोद कुणाला अपमानित करण्यासाठी नाहीत. आणि शेवटी तुम्ही माझ्या गावा शेजारचे आहेत, तुम्ही सगळे माझ्या बहिणीसारखे आहात. बिनधास्तपणे कार्यक्रमाचा आस्वाद घ्या, कार्यक्रमामध्ये सहभाग व्हा. माझ्याकडून एखादा जादा शब्द गेला तर भाऊ म्हणून माफ करा. आलं का लक्षात? मला सगळे माहित आहेत, बरेच सगळे माझ्या बरेच ओळखीचे सुद्धा आहेत, सगळे माफ करतील. चला तर आपल्या सर्वांचा अधिकचा वेळ घेत नाही. प्रश्न पहिला, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपतींचं जन्म ठिकाण, जन्मस्थळ, जन्मगाव. या माऊलीने पहिल्यांदा हात वरती केला बरं का. हा, यस, बरोबर, अभिनंदन. पहिल्या प्रश्नाचं उत्तर माऊलीने बरोबर दिलेलं आहे. शिवनेरी, क्या बात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तुमच्यासाठी माऊली दुसरा प्रश्न. चला हवा येऊ द्या बघत होता का? होता की पाठीमागे? हा हा हा. त्या चला हवा येऊ द्यामध्ये काही कलाकार होते, त्यापैकी कोणतेही दोन कलाकार सांगा. अख्ख्या महाराष्ट्राला त्या चला हवा येऊ द्यानं याड लावलं होतं, है की नाही? हो, सगळे वेळ होऊन बघत होते संध्याकाळी. या वहिनींना तुम्हाला 10 सेकंद, अरे बापरे, प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा, आठवा, 10 सेकंदाची वेळ आहे, गडबड करू नका अजिबात आणि अजिबात घाबरू सुद्धा नका, बिंदास. अरे त्या पाठीमागच्या वहिनीने, हा उभे राहा, उभे राहा तुम्ही, द्या त्यांना माहिती. चला हवा येऊ द्या. यस, एक भाऊ कदम, निलेश साबळे आणि दोनच विचार, अजूनही सांगा ना. दोन चपात्या ताटात वाढल्यानंतर आपण चांगलं टेस्ट असलं तर वर एखादी अर्धी कोर चतकोर घेतो का नाही? हा, तसं आहे. हा, भारत गणेशपुरे. अजून बक्षीस नाही मिळणार. श्रेया बुगडे. आणि आता काय तुम्ही म्हणला आमची परीक्षा घ्यायला आले का काय? शाळा सोडून झाले 5, 10, 15, 20 वर्ष आले मास्तर व्हायला म्हणा आमच्या, होय नाही? असो, ज्या वहिनीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर माऊली तुम्ही बरोबर दिलेलं आहे, मात्र ज्यांना प्रश्नाचं उत्तर बरोबर येते त्यांनीच फक्त उत्तर द्या बरं का, आणि हात वरती करा प्रामाणिकपणे. शेजारची उगी तिला असं, हे उठकी, ए तू दे, ए तू, शेजारचे उत्तर देईल आणि बक्षीस घेऊन घरी जाईल. ते जाताना तुम्हाला बक्षीस देणार का दिल कोण फोडून बक्षीस अर्ध? शक्य आहे का? माऊली तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये जगदंबेची 3.5 शक्तीपीठ आहेत. महिला मंडळ तुमच्यासाठी फार महत्वाचा प्रश्न आहे बरं का, आणि सगळ्यांनी लक्षात ठेवायसारखा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये जगदंबेची 3.5 शक्तीपीठ आहेत, कोणतेही दोन सांगा. माईक मध्ये बोला. अहो एवढं वय घाबरून चालतंय, बोला बोला माईक मध्ये, तुमचा आवाज तरी ऐकू द्या अख्ख्या गावानं. हा, यस, अभिनंदन. दोन्ही प्रश्नाचे उत्तर वहिनीने बरोबर दिलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
मी अख्ख्या क्राऊडला सगळ्या महिला मंडळींना प्रश्न विचारतो, 3.5 शक्तीपीठ कोण सांगू शकते का? 3.5 सांगायची. वा क्या बात आहे वहिनी, तुम्ही अभिनंदनास पात्र आहात. पहिला बक्षीस जिंकलेलं आहे तुम्ही. तुम्हाला बक्षीस देण्याच्या अगोदर माऊलींना विचारतो 3.5 शक्तीपीठ, आणि सगळ्यांनी ऐका बरं का, आयुष्यभर लक्षात ठेवा. बोला. यस, त्याच्यात बोला की. हा हा, यस यस, क्या बात है. अभिनंदन अभिनंदन माऊली, अभिनंदन. माहूरगडची रेणुका माता व्यवस्थित आहे का? तुळजापूरची तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी. क्या बात आहे. अभिनंदन. या माऊलीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? महाशिवरात्र सांस्कृतिक उत्सव मंडळाचे अध्यक्षांना विनंती करतो, प्रातिनिधिक एक पहिलं बक्षीस द्या, त्याच्यानंतर वेळेअभावी आम्ही सगळी बक्षिसं देणार आहे. आम्ही तुम्ही येतो म्हटलं तरी आम्ही तुम्हाला बोलवणार नाही. या पुढं अध्यक्ष साहेब या, तुम्ही इकडे या. हा, त्यांना बैठ वस्तू द्या. धन्यवाद. अध्यक्षांसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. चालू वर्षाचा अतिशय दिमागदार सोहळा आरंभलाय बरं का तुम्ही, अभिनंदन आहे तुमचं. हा, उभे राहा, उभे राहा बघा त्यांना. चला, दुसरा प्रश्न साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत. या बाजूच्या लोकांना विचारतो, ग्रामपंचायतीच्या पटांगणात बसलात म्हणून. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण? कोण? या वहिनी.
अजित पवार.
हा, अजितराव पवार. पुढं प्रश्न काय आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण?
पवार, अजितदादा पवार.
हा बरोबर. कोण कोण असा प्रश्न आहे. दोन आहेत माहित आहे ना? काय माहिती म्हणून ते रात्रीच पहाटेचाच शपथ घेते, पण ते झालं बरं का, ते होऊन गेलं. आता नवनिर्वाचित आहेत. बोला बोला ना दुसरं पटकन, वेळ कमी आहे. दुसरे एक उपमुख्यमंत्री आहेत. हा, मग एवढा लेट का होईनी, एवढा उशीर का? कशा जरांनी सांगितल्याशिवाय? यस, अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा वहिनीच्यासाठी. दोन्ही प्रश्न, पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलंय. बागायतदारांचं गाव आहे बरं का हे, जरा बोरगाव आमच्यासारखंच बागायतदारांचं गाव आहे म्हणून एक प्रश्न साधा विचारतो. आल्याची एक गाडी म्हणजे किती किलो? माईक मध्ये बोला. आलं आलं आलं, आल्याची एक गाडी म्हणजे किती किलो?
100 किलो.
ओ माग बघते, मागच्या ना विचारतात. बोला, पहिल्यांदा दिलेलं उत्तर बोला पटकन.
100.
कडक, बरोबर ना? खात्री पक्का? आणि उत्तर चुकलेलं आहे. त्या चष्मावाला आजींच्याकडे द्या, चष्मावाल्या आजींच्याकडे. एवढे हुशार लोक बोरगावचे पण फसले कसे?
500 किलो.
वहिनी सांगतो काय झालंय की कधी पहिलं. हा या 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 चष्मावाले वहिनी माऊलीना द्या. हा बोला माऊली. यस, माईक मध्ये बोला.
500 किलो.
500 किलोची एक गाडी. अभिनंदन माऊली. माऊली तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न विचारतो. काखेत कासा? अरे वाव, अख्ख्या गावालाच येतंय की. एकच मिनिट, सगळ्यांनीच उत्तर फोडलं. माऊली तुमच्यासाठी तोच तोच साधा प्रश्न. नाव सोनूबाई, नाव सोनूबाई. हा, अभिनंदन अभिनंदन. दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले त्या वहिनीने. एक भेटवस्तू त्यांना द्या. आता नाही, आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने देतो, वेळ जातो, वेळ वाया जातो. यस, माईक हातात आल्यानंतर अख्खं गाव बघत असताना उत्तर जरी येत असलं तरी उत्तर चुकतं का नाही हे ह्या वहिनींना विचारा. बरोबर आहे का नाही वहिनी? अख्खं गाव ऐकतंय, उत्तर येतंय, पण अख्खं गाव ऐकाय नाही भया, उत्तर बरोबर जातंय का चुकीचं जातंय? बरोबर जात आणि नेमकं बरोबर असलेलं उत्तर चुकलं. बरोबर ना वहिनी? विचार करून. हा, असं म्हणू नका. <laughs> अभिनंदन. पुढच्या वेळेस तुम्हाला संधी देतो. चला तर पुढचा प्रश्न, वेळ घेत नाही तुमच्या सगळ्यांचा जास्त. सोपा प्रश्न आहे. पावनखिंड हा मराठी चित्रपट कोणत्या वीर मावळ्यावरती आधारित आहे? हा, पाठीमागच्या. वा, यस यस, कडक हातवरती केला तुम्ही, उभे राहा. यस, बरोबर आहे. अभिनंदन बाजीप्रभू देशपांडे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा वहिनींच्यासाठी. वहिनी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत. माझे म्युझिक वाले दादा एक धून वाजवतील, धून, ती धून तुम्हाला ओळखायची. 1 2 3 स्टार्ट. क्या बात है. वहिनी उत्तर बोला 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 बोला, बरोबर आहे.
प्रीतीचं झुळझुळ.
हा, एकदा प्रीतीचं जुळजुळ पाणी वाजवून दाखवा बरं. प्रीतीचं जुळजुळ पाणी. आता थांबा, आता पाठीमागचं वाजवून दाखवा.
बराच मोठा प्रयत्न वहिनी तुम्ही केला, अभिनंदन आहे तुमचं. बक्षिसात तुम्ही पात्र नाही, मात्र प्रयत्न छान होता. माईक पाठीमागच्या माऊलींच्याकडे द्या, बघूया त्यांनी प्रयत्न केलाय. येते का उत्तर? यस, क्या बात है, अभिनंदन. एवढं छान पैकी तुम्ही उत्तर ओळखलेलं आहे. माईक मध्ये आहे असं जेवढं शक्य आहे तसा व्यवस्थित अभंग म्हणण्याचा प्रयत्न करूया का? हा म्हणा तर 1 2 3 स्टार्ट.
उभा कसा विठेवर
पाहिला उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला.
उभा कसा राहिला.
तुमच्यासाठी सोपा एक प्रश्न आला बरं का, फार नशिबाना. किती कॅरेटचं सोनं शुद्ध समजलं जातं? हा वया सोनं घालता का नाही? 24 पक्का? उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उत्तर बरोबर दिलेलं आहे वहिनी. किती घाबरल्या बघा की. इकडे प्रश्न इकडे विचारतो, कोणाला येते का बघा. सैराट या चित्रपटातील आर्चीचं नाव काय? ऐकू दीदीने नाही उत्तर द्यायचं. हा माऊली येते का तुम्हाला? वा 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 वा, बरोबर माऊलीने दिलं उत्तर. बोला. रिंकू राजगुरू. सगळ्यांच्या तोंडपाठ उत्तर आहे बरं का. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न तुमच्या काळातला, अनाथांची माय कोण? माईक मध्ये बोला. अनाथांची माय. आता झालं का नाही घोटाळा? अनाथांची माय, वेळ कमी आहे, वेळ. हा बरोबर उत्तर आहे. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ. दोन्ही प्रश्नांचे उत्तर माऊलीने बरोबर दिले, त्यांना एक भेटवस्तू द्या. इकडे विचारतो प्रश्न इकडं. चला तर पाठीमागचे लोक. स्वराज्य रक्षक शंभूराजे या मालिकेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचं नाव काय? नाही नाही, या वहिनीने अगोदर उत्तर द्या. या, हा, यस, बरोबर आहे उत्तर. अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा तुमच्या शेजारणीला जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला विचारतो. बचत गटाचे पदाधिकारी एकदा 2 1 2 3 स्टार्ट.
हा, हृदय वसंत फिरताना कर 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 फिरताना. वहिनीने उत्तर बरोबर ओळखलेलं आहे. 1 2 3 स्टार्ट. निकम मॅडम म्हणा. हो निकम मॅडम घ्या. हा घ्या, ओळखतो मी तुम्हाला. बोला. तुमचं बक्षीस मी निकम मॅडमला देणार आहे. चालेल ना? धन्यवाद. तुमच्यासाठी माऊली दुसरा प्रश्न. आपल्या गावचं ग्रामदैवत काय हो? बाळसिद्धांच्या मंदिरामध्ये बाळसिद्धांची जी मूर्ती आहे ना, त्या मूर्ती कोणत्या दिशेला आहे? म्हणजे मूर्तीचं तोंड कोणत्या दिशेला आहे? भैया कशाला माहिती आहे? एवढे दिवस यात्रेला जातोय, रविवारचं जातोय. हा हा, पाहुणे म्हणल्यानंतर कसं लक्षात येईल पाहुणीच्या. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. श्री गजानन गणपती बाप्पांच्या म्हणजे गणेशांच्या भावाचं नाव काय? एस, क्या बात है, अभिनंदन, जोरदार टाळ्यांनी स्वागत. दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे. इकडे कोण बोलणार आहे? चला तर साधा सोपा सरळ आणि सुटसुटीत. महाभारतामध्ये युधिष्ठिर आणि युधिष्ठिर वगैरे त्यांच्या वडिलांचं नाव काय? पाच पांडव नाही का? हा, युधिष्ठिरांच्या वडिलांचं नाव काय? बोला. पांडू. या अभिनंदन, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. सुप्रसिद्ध दगडूशेठ हलवाई हे गणपती देवस्थान कुठे आहे? यस, अभिनंदन, जोरदार टाळ्या. माऊलीने दोन्ही प्रश्नांचे उत्तर बरोबर दिलेले आहे. शेवटचा एक प्रश्न घेतो आपण, पुढे जाऊयात. शेवटचा प्रश्न घेतो. चला, सगळ्यांच्या माहितीचा आणि सोपा साधा सरळ आणि सुटसुटीत. कराड या ठिकाणी प्रीती संगम होते, कोणाचं स्मृतीस्थळ आहे? तुमचं उत्तर सगळ्यांनी दिलं, बोला तुम्ही. हा, यस, बरोबर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलेलं आहे. दीदीचा घावली का दीदी? माफ करा. तुमच्यासाठी वहिनी पुन्हा एकदा तोच प्रश्न. प्रश्न एक मिनिट. SQRQZQ कोणाचा डायलॉग आहे? भैया आपण आपल्याला काय माहित नाही म्हणून. <laughs> SQRQZQ गोलीगत बुक्की टेंगोल कोणाचा आहे डायलॉग? या अभिनंदन सूरज चव्हाण, जोरदार टाळ्या वहिनीच्यासाठी आणि वहिनीने बक्षीस जिंकलेलं आहे. अभिनंदन, त्यांना एक भेट वस्तू घ्या. चला तर कसं वाटले प्रश्नोत्तर? आम्ही काय म्हणू, जिंकलो नाही, आम्हाला काय त्यात इंटरेस्ट, मजा चालली.